हे बघा, मी आणि रोशनी, <laughs> ही रोशनी आणि हिने हे फोटो तिच्या बेस्ट फ्रेंडला सेंड केलाय आणि हे बघा ती काय म्हणते बघा.
बरं चिपकून चिपकून फोटो काढते. आणि थांब बेटा तू, मी माझ्या फ्रेंड्स म्हणल्यावर मग सांगते तुला. मग कशी बोलते, नाही नाही जा त्यांच्या बघ तू, सबका टाइम आता है बेटा, रुक.
काय म्हणायचे तुला? ती किती भारी, ती म्हणणं चिपकू चिपकू.
थांब बेटा तू, मी माझ्या फ्रेंड्स म्हणल्यावर मग सांगते तुला. मग कशी बोलते, नाही बरं चिपकून चिपकून फोटो काढते.
रात्री कोणाला बेल वाजली आता?
बेल वाजली?
हां लवकर घ्या औषध, ती बेल उघडायची, <laughs> दारा उघडायचे.
शूट कशाला? शूट कशाला? शूट कशाला?
अयो आता मी हे टाकणार होते व्हिडिओ मध्ये. गाईज हे औषध थांब, दार ओपन करते.
हा थांब थांब, मी सांगते, मी सांगते.
गाईज तुम्हाला माहिती आहे का, <clears throat> ही आता मी इथं बसले होते मोबाईल बघत, तर ही मला म्हणली मी कशी औषध पिते हे गाईजला दाखवणं म्हणे. आणि आता शानपणा, आणि आता मी हे टाकणार होते आणि परत मला म्हणते व्हिडिओमध्ये मग मग कशाला शूट करते म्हणे.
ठीक आहे, बघितलं, दाखवलं, ओके thank you.
टाकणार तुम्ही हे नाटकी माणसं आहेत, नाटकी, फुल नाटकी.
नाही, तूच नाटकी आहे.
मी काहीच नाटकं नाही करत. गाईज आता कमेंट झालीच पाहिजे, नाटकं कोण करतो, मी का समृद्धी? ही कमेंट आलीच पाहिजे.
काल जो मला खोकला आला ना, तुम्ही कालच्या ब्लॉग म्हणजे तो जो त्या ब्लॉग मध्ये दाखवलं मी खोकले, ही बोलली खूप नाटकी आहे.
इथे येऊन बोल.
आता बघा मी खरंच औषध घेतलं, मला खरंच खोकले होतं, मी नाटकं नव्हती करत, मला खरंच खोकले.
मी खोकल्याबद्दल गाईज किती किती पलटोय बघ ना, खोकल्याबद्दल नाटकं कधी म्हणले मी?
अगं मी
मी तर मस्त बसले होते हे करत, काय मोबाईल बघत, तर आली माझ्याकडे म्हणले गाईजला दाखव मी औषध कशी घेते, म्हणजे औषध घ्यायचं पण दाखवायचे. बरं जाऊ द्या म्हणलं, बिचारीची आहे इच्छा तर करावं पूर्ण म्हणून.
काही पण काही पण गप नाही.
बरं समृद्धी ऐक, तुला माझी शपथ आहे, तुला माझी शपथ आहे, तुला माझी शपथ आहे.
बंद करते.
तुला माझी शपथ आहे, तुला आपल्या फ्रेंडशिपची शपथ आहे.
अगदी बंद पण होईना.
कष्ट करते गाईज माझ्यासाठी बघा नाही ते. ए उभी झोपणार आहे, उभी, असं उभी नाही, असं उभी, असं.
उभी झोपली नीट सांग ना, पुरुष गाडी पुरणार नाही श्रेया अशी उभी. पुरत
पुरल ना आता, दीदी अशी झोपते की पुरती गाडी. बघा गाईज माझ्यासाठी किती कष्ट चालू आहे तिथं, किती गोड आहे. प्रॅक्टिकलला येऊन नोटबुक कंप्लीट करते गाईज. सानिका इकडे ये थोडीशी, काय झालंय ते नीट एक्सप्लेन कर.
अगं आम्ही तिघी जणी खाली गेलो चहा प्यायला, रोशनी, मी आणि अनुष्का. आणि दरवाजा लोटला नाही, आम्ही लाईट फॅन वगैरे बंद करून आलो. दरवाजा कसं काय लॉक झाला काय माहिती आता.
मग त्यानंतर काय झालं पुढं?
इतकी गाढ झोपेत झोपती, उघडतही नाही.
तन्वी उठ भाई, इतक्या वेळा आवाज देऊन ती उठली नाही.
नाही तर.
तन्वी, ए तन्वी.
पोरगी आहे ती.
तन्वी उठ. ही इकडं उठली आणि तिकडं ही पायल उठली तरी ती तन्वी उठत नाही. अशी कशी काढू?
तन्वी, सकाळ झाली, उठ, कॉलेजला जायचंय.
आपण रिॲक्शन पाहू तिच्या झोपलेल्या. मी काढत होते. दाखवणार किती वेळची आपण काय करतो. शिक्षा दे तिला, शिक्षा.
हो मॅम, होता.
बाई, येडे धंदे सगळे. तिच्या हाताला लागेल बघ चोप.
हा, वरून तू खाली बघ ना, तुम्ही येते.
कुंभकर्ण पण उठला होता.
दीदी, एक काम कर,
दाखवणारच आहे, सगळं शिव्या देतात तिला सगळे.
खरंच पागल आहे. येडी आहे का?
तुझे मिस कॉल्स बघ किती आहे फोनवर. कुंभकर्ण पण झोपत नसेल. बिचारीचे कष्ट बघा.
एक मिनिट, एवढे 13 ते 14 जण लोक आहेत, त्या सगळ्यांनी मिळून आवाज दिले सोबत.
रिॲक्शन बघ ना तिच्या. नॅचरल ब्लश पाय झालं तोंडावर.
आता किती मोठा आवाज होता.
एक मिनिट, एक मिनिट, दूर कर. एक मिनिट, तू दार लावलं होतं का?
मी सांगते काय झालं असणार आहे. इथं चुकून कोणातरी लावताना बोट दाबला असणार आहे, ते लॉक झालं असणार. जोपर्यंत खाली गेलेलो चुकून वगैरे झालं असणार.
आता नाही का मी काहीतरी म्हणत होते, मग मॅमने विचारलं काय मी रामरक्षा म्हणायला
आणि तुम्ही गेले तेव्हा म्हणजे उजेड होता ना, नंतर अंधार झाले, बल्ब ऑलरेडी बंद होता. आणि फॅन पण चालू नाही, तुला आवाज कसा नाही? एक मिनिट, आणि तुम्ही सांगू नका, तिकडे सगळं रेकॉर्डेड आहे, तिला दाखवा डायरेक्ट. हा, नशीब बरं.
मग कसं रेकॉर्डिंग करतेय?
लॉक उघडत होतो तेव्हापासून.
म्हणजे लॉक उघडायच्या आधी चालू आहे ना?
हा, नाही नाही, उघडायच्या
पूर्ण सोसायटीवाले आले होते वरती. तू काय करशील बोल.
माहिती का, हे दंदन दंदन आदळ सगळे विचारू लागले काय झालं.
सर.
चला, 350 मध्ये करा, चला.
तन्वीला मार, तन्वीला.
निघा इथून, निघा, चला चला.
दीदी, खरंच thank you.
आमच्या दीदीमुळे दरवाजा तुटलेला आहे.
आता झालं, इमर्जन्सी मध्ये कुठेही काही वेळ येऊ शकते.
बाई, बाई, गावाला ट्रेन तेव्हा अशी झोपतो नको, माझी ट्रेन मिस होऊन जाईल.
बसच्या वेळेस पण ते अशी ते झोपली होती.
हो, मला काय म्हणायचं, तू झोप नका, 24 तास झोप आणि थकतो तर आपण माणूस झोपू शकतो. अगं पण एवढा कलकल, 14 माणसं बाहेरून बोंबलायले, दार वाजवायले. हा, फॅन बंद होता, आवाज पण नाही.
मग तुला एक पण आवाज नाही ना, ह्याच्या अर्थ तू कोणती दुनियात गेली होती माहित नाही. मग काय कर, थोडंसं मेडिटेशन कर आणि हे जे झालंय ना ते त्याला हे कर जरा, काय म्हणतात, analysis. हा, कंट्रोल पण कर, कारण तू इकडेच राहणार नाहीये. सपोज तू बदलला रूम तर असं सपोर्टिव्ह कोणी नसणार.
आणि तिथं चुकून काय म्हणतो आपण, इमर्जन्सी असेल आणि ती मुलगी तुला हाक मारते, काय होती?
अरे पण दुसरीकडे नसतं असं सपोर्टिव्हनेस नसतं.
हा, इथं श्रेया आहे म्हणून.
हा, राहू दे. रूममध्ये लागला.
तू रेकॉर्ड करते ना?
नाही, काहीच नाही करत आहे.
गाईज, फायनली हिरोईन आली. काय विचारलं तू?
काय म्हणता?
ते तुला कळल 50th लोकमध्ये लवकरच आता. आणि गाईज, हिरोईन फायनली आली आहे एका महिन्यानंतर कॉलेजला. 3 वीक कंप्लीट, 3 वीक नंतर आली आहे. काही लाज आहे का?
नाही.
खाऊन घे मग.
निर्लज्ज.
नाही परत आजारी पडशील, खाऊन घे. हळू जरा गौरी, थांब ना, थांब. काय करणार आहे तू त्याच्यात?
बघायचंय.
कायच करणार तू? याने बेडी आहेस का आता? त्या स्विचच नाही कनेक्ट, तू काय बघणार आहे त्याच्यात?
पाहायचं नाही, हे कनेक्शन बघायचं.
बघा कनेक्शन बघ, अजून काय काय बघ. काही तिथे मी मस्त, आवाज नाही यायचा माझा, मी मोबाईल असा पकडून बोलते. मी इथे मस्तपैकी माझं वर्कबुक कंप्लीट करत बसली आहे आणि इकडे माझा सगळा पूर्ण ग्रुप आमचा प्रोजेक्ट कंप्लीट करतो आहे. झालं याचे नाटकं सुरू. गायत्री तर डायरेक्ट, गायत्री, गायत्री, हाय. गाईज, आत्ता 10:30 वाजलेत आणि आम्ही बाहेर आलो आहे, कारण समृद्धीच्या पायाला आत्ता, म्हणजे पायावर आत्ता गरम पाणी पडलंय आणि <laughs> मला बोलायचं पण सुधरत नाही आहे. आणि म्हणजे एकदम उकळतं पाणी पडलं आणि तिला ते इतका त्रास होतोय पूर्ण हे, त्याच्यामुळे इतक्या रात्री आम्हाला तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन यावं लागलं. आणि आता ते डॉक्टर तरी म्हणलेत की 1-2 दिवस रेस्टच कर, पाणी वगैरे पण लागू देऊ नको आणि थोडंसं चालणं वगैरे पण कमीच ठेव, त्याला त्रास होईल असं काही लागू नको. कारण ते भयंकर इतकं झालं आहे, म्हणजे चालता फिरता काहीतरी व्हायलं आणि आमच्या रूममध्ये तर रोजच काहीतरी घडत चाललं आहे. काल ते तन्वीचं तसं झालं, आज हे एक एक गोष्ट काहीतरी नवीन होतच चालली आहे.
गाईज, आता काय झालं, इथे आमची जी मेस आहे ना ती व्हेज आणि नॉनव्हेजची एकत्र आहे आणि
सगळं बॅकग्राऊंड सगळं खराब येत.
जाऊ द्या बॅकग्राऊंड, सगळ्यांना माहिती पोरी रूमवर राहतात, असंच असतं सगळा पसारा. तर असं होतं की आज त्यांच्याकडे नॉनव्हेज पण होतं आणि आमच्या रूममधलं आम्ही कोणीच नॉनव्हेज खात नाही, सगळ्या व्हेज खातो, म्हणजे सगळ्या व्हेजिटेरियन आहेत, प्युअर व्हेज एकदम. आणि आता ग्रुपवर त्या काकांनी मेसेज टाकलेला की कोणाला काय पाहिजे म्हणून, नॉनव्हेज की पनीरची भाजी म्हणून असं सांगितलं आणि <laughs> सगळ्यांनी टाकलं पनीरची भाजी, पनीरची भाजी. पायल थांब, ठीक आहे व्हेज पनीर काही जे काय असेल ते. लगेच पायल निघाली प्युअर व्हेज पनीर.
मी नाही
हा, ही समृद्धी, पेशंट समृद्धी आहे. ए पायल, प्युअर व्हेज काय कन्सेप्ट आहे नेमकं? हा,
म्हणजे चमच्याचा पण टच नाही.
हा, म्हणजे उद्या पण संध्याकाळी असतं, पण आज मला भूक लागली.
प्युअर व्हेज म्हणजे चमच्याचं पण टच. हे युनिक होतं. आले हे बघा, हे लेट कमर्स HODची परमिशन घेऊन आले. हा बघा कसे लेट येते. अजून या लेट, अजून या. सोहम आत्ता आत्ता टायमिंग आहे का जेवायचं?
जेवायचं पण नाही.
यश, आत्ता टायमिंग आहे?
याला भूक लागली.
त्याला कधी भूक लागते? रात्रीच्या 12 वाजता भूक लागते.
मतदान केंद्र में जाके
मतदान केंद्र में जाके
अपना मतदान करूंगा
अपना मतदान करूंगा
और उसी कैंडिडेट को करूंगा
और उसी कैंडिडेट को करूंगा जो इस देश की उन्नति चाहता है.
जो इस देश की उन्नति चाहता है. जय हिंद.
जय हिंद.
ब्रॅकेटमध्ये टाकू का?
श्रेया, तुला माहिती का माझे पप्पा काय म्हणले?
व्हिडिओ कॉल चालू आहे?
नाही नाही, व्हिडिओ काढतीये. माझे पप्पा म्हणले की ती व्लॉगवाली श्रेया घरी गेली का लय दिवस तिचा व्हिडिओ नाही आला. अजून नाही का एवढंच.
गाईज हे बघा, ही आहे समृद्धी, इथे दिसतीये रोशनी आणि इकडं सानिका डेकोरेशन दाखवते कारण तिचा दादा आलाय आणि ती घरी वाटत नाही म्हणून ती घरी गेली आणि सानिकाचा दादा आलाय म्हणून ती घरी गेली आहे. आणि रोशनी त्यांना न कधी न बघितल्यासारखं त्यांच्या डोकून डोकून तिला बघतीये. ही दात काढतीये, ही तोंड लपवतीये आणि हिला दाखवायचं नाहीये कारण तिला प्रॉब्लेम आहे. तिकडं मला दाखवू दे. आणि ही आहे मी
जी मॅगी खाते.
मी अजिबात नाही मॅगी खात.
थोडस खाली कॅमेरा करून द्या फक्त.
गाईज, मी नाही खाते यार.
पायलची मॅगी आहे.
हा ना, पायल खाती, उगाचच माझ्यावर ढकलून देतात. मी खरंच डाएटवर आहे आणि मी
ओ my God, मी नाही ऐकू शकत आहे.
<laughs>
The truth behind diet.
अगं ह्या मुली, अगं मी का मॅगी खाईल? तुला माहिती ना, अजिबात खात नाही सध्या, डाएटवर आहे.
डाएट, ओके.
ती नुसतं मेथी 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 करती. त्या बिचारा काकूंना इतकं इथं काम आहे आणि त्यांना मेथीचं हे करायला लावलंय बघा. आणि हिला फक्त मेथीच खायची आहे. इकडे
ब्रेक संपायला फक्त 5 मिनिटं बाकी आहेत आणि हिला आत्ताच मेथी खायची आहे बघा.
या 5 मिनिटं बाकी नाही, अजून वेळ आहे.
हे असं बोलू नाही का ब्लॉगमध्ये? 10च मिनिटं बाकी आहेत. बघू ग टाइम. गाईज बघा, 12:39 झाले आणि 1 वाजता ब्रेक समजा, म्हणजे 20 मिनिटं आहे. अरे हे नको, हे कट करणार आहे मी. चालू झाले तिथं. लिटरली का हेडफोनचं जे रबर असतं ना, हे बघा, हे वालं इथलं, त्याचं हे कानात गेलंय.
आतमध्ये जर गेलं तर?
ए थांबा रोशनी, नीट काढ, नाही ते पाहिलं मोबाईल काढते.
बाई, मला दिसत नाही.
हो, हे टॉर्च.
थांब थांब, कुठे ती पिन? घाबरू नको, अजिबात घाबरू नको.
चला डॉक्टर.
चल चल.
तिघी जायचं.
निघाल ना ग पण.
हो, निघतंय.
थांब.
फालतूपणा, ते हेडफोन घालून दिवसभर बसायचं, झोपायचं, शानपणा.
बाई.
चला.
झोपली होती का तू?
बरं थांब, चला. गाईज, ऍक्च्युली हसायला नाही पाहिजे, पण ती चालती कशी बघा. रोशनी, ती चालती बघ ना कशी. आई गं. झाली का झोप?
भाड्याने घ्यायची का आपण त्याच्याकडून?
नाही. कस काय कडा आलं ना आता, तरी पण झोप नाही झाली.
चला, घ्या उतरून, गाडी लावून आलो मी कुठेतरी खाली. ते स्टार्टर नाही ते.
गाईज बघा, हा आमचा लास्ट फोटो आहे. म्हणजे ह्या आधी आमचं भेटलेलं 12 ऑगस्ट 2023. गार्गी, येऊ का?
बाय.
गार्गी, येऊ? कुठे येऊ?
घरी.
असा हात पकडून नेऊ नको मला कुठे गार्गी.
अगं घरी.
गाईज मजा, आम्ही एका बेंचवर बसणारे आहोत स्कूलमध्ये आणि लिटरली ही मला 12 ऑगस्ट 2023 रोजी भेटली आहे आणि त्यानंतर आज भेटती आहे. <clears throat> आज काय तारीख आहे? 20 नोव्हेंबर 2024. म्हणजे 15 महिने ही, 15 महिने ही मला भेटत नाही. म्हणजे कसे लोक बदलतात बघा, किती बदलतात लोक.
आणि परत हसतात बिनलाजासारखं. पाहिलं असेल, आत्ताच मी गार्गीकडून आली आहे आणि मी घरी चालली माझ्या. पण समोरून आमचे शेट येताना दिसत आहेत आणि बघा हे कसे चालत आहेत. झालं ना मतदान? किती वेळ जायचंय?
कुठे फिरते जा घरी.
कुठं फिरते? जा घरी म्हणे.
फिरत असतं घरी पळ.
कसलं आहेस बाई? म्हणजे मी घरी चालले तरी म्हणते कुठं फिरती, पळ घरी. इज्जतच नाहीये. जाऊ द्या. हा.
हा.
बाय.
बाय.
आम्ही ना.
हा.